नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत निलंगा कासारशिरसी रोडवरील लिंबाळा या नदीवरील तेरणा नदीच्या बाजूला आपण आज आहोत. लिंबाळा या गावाच्या शेतकऱ्यांच्या काही जमिनी या नदीच्या पलीकडच्या साईडला आहेत आणि काही अलीकडच्या साईडला आहेत. तर आज आपण पाहतोय की या ठिकाणी आज आपण काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. आज आपण पोहोचलेलो आहोत. काय नाव मामा तुमचं?
प्रल्हाद माधव माने.
तर आज आपण आहोत प्रल्हाद माधव माने या लिंबाळा येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहोत. आपण या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत, कारण या जमिनीपासून बऱ्याचशा अंतरावर तेरणा नदी वाहत आहे, परंतु तेरणा नदीच्या अनेक फुटाच्या अंतरावरती यांची शेती आहे, पण यांच्या शेतीला सुद्धा आज नदीचं स्वरूप आलेलं आपण पाहत आहोत. तर जाणून घेणार आहोत आपण त्याच प्रल्हाद माने यांच्याकडून की काय शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, काय त्यांचं नुकसान झालेलं आहे. मामा, काय नाव सांगाल? तुमचं नाव काय मामा?
प्रल्हाद माधव माने.
बर, तिकडे बघा.
हां, प्रल्हाद माधव माने.
हां. बरं, काय का आता ही जी नदी आहे का तुमचं शेत आहे?
न शेत आहे साहेब, नदी लांब आहे तिकडं, ते पाणी इथपर्यंत आलेलं आहे.
बरं, किती अंतर असेल हा?
का अंतर नाही नाही म्हटलं तर 500 फुटाचं अंतर आहे.
बरं, 500 फुटाच्या अंतरामध्ये सुद्धा आज नदी वाहिल्यासारखा प्रवाह वाहतोय.
नदी वाहिल्यासारखं वाहवलं आहे साहेब.
काय पेरलं होतं या शेतामध्ये तुम्ही?
ह्या अर्धा ऊस आहे साहेब आणि अर्ध हो काही सोयाबीन पाण्यामध्ये आहे पुरा.
बरं, मग किती सोयाबीन होतं तिकडे?
सोयाबीन 1 एकर होतं साहेब.
हां, बरं.
हां.
दरवर्षी किती उत्पन्न व्हायचं मामा तुमचं?
दरवर्षी नाही नाही म्हटलं तर 25-30 हजाराचं हे सोयाबीनचं उत्पन्न व्हायचं आणि ऊसाचं उत्पन्न आमदार नवीन लावलेला आहे साहेब, सगळं पाण्यात गेले.
हं, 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 हं.
हां
नाही, ऊस तर पाण्यात गेलेला आहे, परंतु आता हे जे मधला जो भाग आहे हा नदी वाहिल्यासारखा वाहतोय.
हां हां, वाहतोय वाहतोय.
तर काय म्हणजे कशामुळे हे सगळं झालंय?
आता निसर्गाची कृपा काय आता त्याचं कळाले साहेब. हां ने हां.
बर, एकंदरीत दरवर्षी तुमचं या जमिनीमधून किती उत्पन्न व्हायचं?
जमिनीमधून 1 लाख रुपयाचं उत्पन्न काढतो तो दोन्ही पिकं मिळून साहेब. हां.
तर आता तुमचं अंदाजे किती नुकसान झालं असेल?
अंदाजे काहीच नाही हाताला लागत नाही. काय सोयाबीनमध्ये पाणी, ऊसात पाणी, उडीद वापून गेला, काहीच राहिले नाही साहेब.
आता शासनाकडे तुमची काय मागणी असेल?
शासनाकडे काय हे का आपलं का असेल ती मदत, हेक्टरी का असेल ती मदत देव, कर्जमाफी करावं, हेच आहे, दुसरं काय साहेब.
बर, आणखीनही आपल्यासोबत काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. या इकडे या. काय नाव तुमचं?
विठ्ठल मारुती माने.
बर, काय तुमच्या आता तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काय काय मागणी आहे शासनाकडे?
शासनाकडे काय नाही, शासनानं कर्जमाफी करावी, हेक्टरी 50,000 प्रमाणे अनुदान द्यावं.
परंतु शासन म्हणतंय की कोरडवाहू शेतीला 8,500 रुपये आणि पानभांडवली जमिनीला 17,000 रुपये असं शासनाने मदत जाहीर केलेलीच आहे.
नाही, पण जाहीर केलेल्या मदतीनुसार साहेब एवढ्याला हे शेतातलं असलेलं सगळं बाहेर काढू शकत नाही तेवढ्या पैशानं, अशी परिस्थिती आहे सध्याची. मग कसं काय तुमची 8,000 घेऊन काय होणार?
बर, तर आत्ता 8,500मध्ये काही होत नाही असं तुमचं हेक्टरी 8,500मध्ये काही म्हणजे तुमचं होत नाही असं म्हणणं आहे.
हां, हां, काही होत नाही. हां,
तर मग आता तुमचं किती नुकसान झालं आणि तुम्हाला एकूण जमीन किती आहे?
जमीन मला 6 एकर आहे साहेब. 6 एकर जमीन आहे, पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, काही तिथं राहिलेलं नाही. सोयाबीन पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. मग आता ते राहिलेलं सगळं जर काढून जर पुन्हा आपल्याला रबीची पेरणी करायची जर म्हटलं तर रान दुरुस्त करायला तर पाहिजे ना, मग त्याला खर्च लागेल ना, कुठून घालणार खर्च? आता उत्पन्न तर नाही, मग खर्च घालायचा कुठून?
खर्च घालायचा कुठून हा मोठा शेतकऱ्यांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. एकीकडं शासनाने 8,500चं हेक्टरी प्रति हेक्टरी 8,500 असं अनुदान जाहीर केलेलं आहे आणि त्यालाही पूर्वी काही वर्षापूर्वी 3 हेक्टरची मर्यादा करण्यात आलेली होती. मात्र आता सध्या शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी 2 हेक्टरची मर्यादा करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं जे अधिकचं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी शेतकरी अक्षरशः धायमुकलेला आहे आणि चक्क आत्महत्या करावी की काय असा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर पडलेला असताना सरकार केवळ 2 हेक्टरची मर्यादा आणि हेक्टरी 7,000 8,500 अशी मदत जाहीर केलेली आहे. खरंच 8,500 हेक्टरी आणि 2च हेक्टरची मर्यादा आहे, ह्याच्यामध्ये परवडेल का?
नाही परवडणार. ती शेती सुधारणा म्हणजे मधलं सगळं काढून आपण रबीची पेरणी करू शकत नाही, एवढा खर्च पुरा पडणार त्याला. कारण एवढा असं घाण ऊन पडलेला आहे, ती माल तर निघणारच नाही, पण ती कमीत कमी काढल्याशिवाय तर तुम्हाला पूर्ण पेरणी करता येणार नाही ना, अशी परिस्थिती आहे तिथं. आता पाणी वाहून तिथं मध्ये काहीच राहिलेलं नाही शिल्लक, मग कसं करायचं शेतकऱ्यांना त्या?
बरं, आत्ता तुम्ही निलंगा मतदारसंघात आणि औसा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघाच्या मध्यभागी आहात.
औसा.
लिंबाळा गाव हे लातूर जिल्ह्यातील निलंगा येथील औसा आणि निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या सेंटरमधलं टोकाचं गाव आहे. या मतदारसंघातील औसा असेल किंवा निलंगा असेल, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी जे कोणी आमदार असतील किंवा खासदार असतील, हे आपल्याला भेटीसाठी आले होते का? काही त्यांनी काही सांगितले?
अभिमन्यू पवार येऊन भेट देऊन गेलेत. अभिमन्यू पवार येऊन भेट देऊन गेलेले आहेत, पण त्यांनी काही असा उल्लेख केला नाही की आम्ही पाहून घेऊ म्हणले. फोटो हे ते काढून चर्चा करून गेले त्यांनी.
पहा, फक्त लोकप्रतिनिधी जे आहेत ते फक्त आले आणि फोटो सेशन करून निघून गेले. या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. तर आत्ता नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांना किमान हेक्टरी, जसं पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला किमान हेक्टरी 50,000 रुपयाचं अनुदान द्यावं अशी मागणी होत आहे. त्याचबरोबर जी 2 हेक्टरची जी मर्यादा सरकारने ठेवलेली आहे ती मर्यादा न ठेवता ज्यांचं जेवढं क्षेत्र आहे त्या प्रत्येक क्षेत्राचं, कारण नुकसान जे झालेलं आहे फक्त 2 हेक्टरचंच झालेलं नाही आहे. ज्या शेतकऱ्याकडे जेवढं क्षेत्र आहे त्या संपूर्ण क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आमचं जेवढं नुकसान झालेलं आहे, जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राप्रमाणे हेक्टरी 50,000 रुपयांचं अनुदान द्यावं अशी मागणी या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.